नमस्कार मंडळी, मी शीतल आणि तुम्ही पाहताय दिल्लीकर मराठी. आज पुन्हा एकदा मी तुमच्यासमोर देवी लक्ष्मीच्या संदर्भात अत्यंत महत्त्वाची माहिती घेऊन आलेली आहे. माझी देवी लक्ष्मीवर अत्यंत श्रद्धा असल्यामुळे आत्तापर्यंत मी तुमच्यासोबत बरेच व्हिडिओ असे शेअर केलेले आहेत की जे माता लक्ष्मीच्या संदर्भात आहेत. तुम्हाला त्या व्हिडिओचा सुद्धा खूप फायदा झालेला आहे. तुम्ही कमेंट्समध्ये मला नेहमीच सांगत असतात. म्हटलं आज पुन्हा ही नवीन माहिती तुमच्याशी शेअर करू, कारण प्रत्येकाला वाटतं आपल्या घरामध्ये लक्ष्मी नांदावी, माता लक्ष्मीचा वरदहस्त आपल्या कुटुंबावर कायम राहावा. तुमचीही अशी इच्छा असेल तर कमेंट्समध्ये मनापासून लिहा जय माता दी. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करते. सगळ्यात पहिला विषय मी तुम्हाला हा समजावून सांगणार आहे की तुम्हाला असं कधी जाणवतं का किंवा तुम्हाला कधी असं वाटतं का तुमच्यामध्ये लक्ष्मीकारक ऊर्जा आहे, साक्षात देवी लक्ष्मी तुमच्यामध्ये वास करते, तुम्ही लक्ष्मीपुत्र आहात, लक्ष्मी कन्या आहात, असं तुम्हाला कधी वाटतं का? तुम्ही म्हणाल हा काय प्रश्न आहे, ते आम्ही कसं ओळखायचं, आम्हाला काय माहिती, काहीतरी तर अशी लक्षणं सांगा, काहीतरी तर असे संकेत सांगा किंवा आम्हाला काहीतरी तर अशी हिंट द्या जेणेकरून आम्ही ते ओळखू शकू. तर बघा मंडळी, तुमच्यापैकी प्रत्येकाच्याच बाबतीत नाही पण बऱ्याच जणांच्या बाबतीत असं घडत असेल की जेव्हा तुम्ही एखाद्या दुकानात जातात, समजा तुम्हाला काही किराणा वगैरे घ्यायचा आहे किंवा मग कपडे खरेदी करण्यासाठी तुम्ही एखाद्या दुकानात जातात, भाजी घेण्यासाठी बाजारात जातात किंवा मग जास्तीत जास्त तुम्हाला जर कधी वाटलं की आज बाहेरचं खावं म्हणून तुम्ही एखाद्या हॉटेलमध्ये जातात, तर तिथे बिल करण्याच्या वेळा किंवा मग गेल्यानंतर तुमच्या असं लक्षात येतं की यांचे पहिले गिऱ्हाईक आपणच आहोत, म्हणजे या दुकानदाराची बोहनीच आपल्याकडून झाली, अजून कुणीच आलेलं नाहीये. नंतर हळूहळू तिथे गर्दी वाढायला सुरुवात होते आणि ते दुकान किंवा जिथे तुम्ही भाजीपाला वगैरे घेत आहे तर त्या भाजीवाल्याचा गाडा संपूर्ण माणसांनी भरून जातो, म्हणजे इतकी गर्दी तिथे वाढते, माणसाचं तोंडसुद्धा दिसायला जागा राहत नाही. तर अशा वेळेस तुमच्या मनात फक्त एक दोन विचार येत असतील की अरे या दुकानदाराची बोहनीच आपल्याकडून झाली. दुसरा विचार असा येत असेल की बरं झालं आपण लवकर आलो, इथे आता पाय ठेवायला सुद्धा जागा राहिली नाही. पण तुमच्या कधीच हे लक्षात येत नाही की तुम्ही लक्ष्मीकारक आहात, लक्ष्मीकारक ऊर्जा तुमच्यामध्ये आहे, त्यामुळे इतरांना तुमच्याकडून फायदा होतो. तुम्ही पहिल्यांदा जातात, तुमच्याकडून त्या व्यक्तीची बोहनी होते आणि दुकानदाराची पहिली बोहनी झाल्यानंतर दुकानदार काय करतो, ते पैसे पहिल्यांदा कपाळी लावतो, म्हणजे त्याच्या पाया पडतो आणि मगच गल्ल्यामध्ये ठेवतो. यावरून तुमच्या लक्षात आलं पाहिजे की तुम्ही किती लक्ष्मीवान, धनवान किंवा मग लक्ष्मीकारक ऊर्जा तुमच्यामध्ये आहे. तर ही ऊर्जा तुम्हाला सांभाळता आली पाहिजे. तर ज्या ज्या व्यक्तींना असा अनुभव येत असेल तर त्यांनी नक्कीच स्वतःचा काहीतरी व्यवसाय सुरू करण्याचा प्रयत्न करावा. व्यवसाय छोटा असो मोठा असो, पण काही का होईना स्वतःचा उद्योगधंदा अशा व्यक्तींनी नक्कीच सुरू करावा. तर अशा व्यक्तींना उद्योग व्यवसायामध्ये भरभरून यश मिळतं, कशाचीही कमी पडत नाही, देवी लक्ष्मी त्यांच्याकडे आकर्षित होते, त्यामुळे त्यांच्याकडे धनाचा साठा होत जातो.
तुम्हाला या लक्षणावरून किंवा या संकेतावरून एक समजलं का किंवा एक लक्षात आलं का, जेव्हा तुम्ही असे पहिले गिराईक असतात, तुमच्याद्वारे एखाद्या दुकानदाराची बोहनी होत असते, मग तुम्हाला तिथे मोलभावसुद्धा करता येत नाही. तुम्ही जर करायला गेलात तर दुकानदार लगेच म्हणतो की बोहनीच करतोय, काय मोलभाव करतात, जेवढे आहे तेवढे द्या. तर मग तुम्हीसुद्धा तिथे मोलभाव करत नाही, जाऊ द्या, समोरच्याची बोहनी आपल्याकडून होत आहे तर तुम्ही त्याने मागितलेली सगळी किंमत त्याला देत असतात. याचाच अर्थ तुमच्याकडून त्या व्यक्तीचा फायदा होत आहे, तुमच्यामध्ये लक्ष्मीकारक ऊर्जा आहे आणि तुमच्यामध्ये लक्ष्मीकारक ऊर्जा असल्यामुळे आणि तुमच्याकडून इतरांचा फायदा होतो, तर तुम्ही स्वतःच्या फायद्यासाठी काही का होईना छोटा मोठा व्यवसाय सुरू करा. त्यामध्ये तुम्हाला पैसे मिळवण्याचे म्हणजे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहे किंवा ती तुम्हाला मिळालेली सुवर्ण संधी असेल. या संधीचा तुम्ही नक्की फायदा करून घ्या. अशा व्यक्तींनी देवी लक्ष्मीचा जास्तीत जास्त प्रचार प्रसार करावा, देवी लक्ष्मीची मनोभावे सेवा उपासना करावी आणि तुम्ही देवी लक्ष्मीचा प्रचार प्रसार किंवा देवी लक्ष्मीचं महत्त्व इतरांना जेवढं जास्त समजावून सांगाल तितकं तुम्हाला जास्तीत जास्त धन मिळत जाईल. त्यामुळे हा तुमच्यासाठी अतिशय शुभ संकेत आहे. तुमच्यापैकी ज्यांना ज्यांना असा अनुभव नेहमीच येतो किंवा बऱ्याचदा आलेला आहे, मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. फक्त जेव्हा तुम्हाला असा अनुभव येतो तेव्हा एक काळजी अवश्य घ्यायची. तुम्हाला जर इतका चांगला शुभ संकेत मिळालेला आहे तर तिथून पुढे तुम्ही पैशाचा योग्य पद्धतीने वापर कसा करायचा, म्हणजे तुमच्याकडून इतर ठिकाणी खूप जास्त खर्च होत असेल किंवा पाण्यासारखा पैसा तुमच्याकडून वाहवत जात असेल तर त्याच्यावर तुम्हाला आळा घालायचा आहे. योग्य ठिकाणी आपला पैसा खर्च कसा होईल यावर चांगला विचार करायचा आहे. देवी लक्ष्मीचा स्वभाव अत्यंत चंचल आहे, ती कंजूस माणसाकडे जास्त टिकते असं म्हटलं जातं. त्यामुळे काटकसर करणं किंवा मग आपल्याकडे असलेल्या पैशाचा योग्य पद्धतीने वापर करणं, हव्या त्याच ठिकाणी तो खर्च करणं, हे नियम पाळणं अशा व्यक्तींसाठी खूप आवश्यक आहे. आणि ज्या व्यक्तींच्या बाबतीत अशी लक्षणं कधी घडत नाही किंवा असे संकेत ज्यांना मिळत नाही तर त्यांनीसुद्धा नाराज होण्याचं काही कारण नाही आहे. मी तुम्हाला अजून पुढच्या काही महत्त्वाच्या गोष्टी समजावून सांगते, त्या जर तुम्ही करत राहिलात तर तुम्हालासुद्धा असे अनुभव नक्कीच येतील आणि तुम्हीसुद्धा लक्ष्मीकारक किंवा लक्ष्मीपुत्र लक्ष्मीकन्या बनाल. म्हणजेच काय, देवी लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर कायमस्वरूपी राहील आणि तुमच्यासोबत सुद्धा एक लक्ष्मीकारक ऊर्जा आहे हे तुम्हाला सतत जाणवेल. तर या व्हिडिओतली दुसरी महत्त्वाची गोष्ट मी तुम्हाला ही समजावून सांगणार आहे, घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती करण्यासाठी आपण काय काय उपाय करू शकतो. आपल्या जीवनामध्ये आज सर्वात महत्त्वाची गोष्ट काय असेल तर ती म्हणजे पैसे येणे आणि त्याहून महत्त्वाचं काय असेल तर आलेले पैसे व्यवस्थितपणे टिकवणे आणि त्यांचा योग्य पद्धतीने वापर करणे. कारण बऱ्याच जणांच्या घरी पैसे येतात पण ते खूप जास्त प्रमाणात खर्चही होतात. आले कधी आणि गेले कधी हा सुद्धा आपल्याला ताळमेळ लागत नाही किंवा मग आपण विचार करत राहतो माझे एवढे पैसे कुठे गेले.
पैसे आपल्याला घरामध्ये ठेवायचे असतील किंवा दुकानामध्ये ठेवायचे असतील, म्हणजे एखाद्याचा काही व्यवसाय असेल, व्यापार असेल, तर मग पैसे ठेवण्यासाठी आपण तिजोरीचा वापर नक्की करतो. धन वाढवण्यासाठी तिजोरीमध्ये आपण जेव्हा पैसे ठेवतो तर त्यातलं धन कधीही संपू नये किंवा ते उत्तरोत्तर वाढतच जावं म्हणून आपण काय काळजी घेतली पाहिजे तेही तुम्हाला समजावून सांगते. बघा, प्राचीन काळामध्ये असं होतं, घरातील मौल्यवान वस्तू ठेवण्यासाठी तिजोरी बनवली जायची. बदलत्या काळानुसार यामध्ये परिवर्तन आलं, कारण आता पैसा किंवा दागिने बँकेत ठेवले जातात, घरी ठेवणं थोडंसं रिस्की वाटतं किंवा मग भीतीदायक वाटतं. परंतु जर तुम्ही आत्ताच्या काळात सुद्धा तुमच्या घरामध्ये तिजोरी, कपाट म्हणजे पैसे ठेवण्यासाठी कशाचा तरी वापर करत असाल किंवा काही लॉकर वगैरे तुमच्याकडे असेल तर तुम्ही या गोष्टींकडे नक्की लक्ष द्या. तर यातली सगळ्यात पहिली महत्त्वाची गोष्ट, तुम्ही एक वाक्प्रचार नेहमीच ऐकला असेल की पैशाजवळच पैसा जातो किंवा पैशाला पैसा जोडत जातो, त्यामध्ये वाढ होते. त्यामुळेच असं म्हटलं जातं, पैसे हे पैशाला पाहून वाढतात, त्यासाठी तिजोरीमध्ये पैसे दिसेल असा आरसा लावावा. उदाहरणार्थ तुमच्या तिजोरीमध्ये भलेही दहा रुपये आहेत, पण त्या दहा रुपयाचं प्रतिबिंब आरशामध्ये दिसलं पाहिजे अशा पद्धतीने तुम्ही तिजोरीमध्ये आरसा लावा. फक्त त्या आरशाचं तोंड दक्षिणेला असेल अशा पद्धतीने तो लावू नका, दुसऱ्या कोणत्याही दिशेला लावा, जेणेकरून तुमच्या तिजोरीमध्ये जे काही पैसे असतील त्या पैशाचं प्रतिबिंब त्या आरशामध्ये दिसेल आणि तुमच्याकडे अजून दुप्पट वेगाने, दुप्पट वेगाने म्हणण्यापेक्षा अजून जास्त पट वेगाने पैसे येतील आणि त्या पद्धतीचे मार्गसुद्धा तुम्हाला खुले होतील. तर नक्की हा उपाय तुम्ही करू शकता. तुम्ही एक उदाहरण बघितलं असेल, तिरुपती बालाजीसमोर म्हणजे तिरुपती बालाजींची जी काही मूर्ती आहे त्याच्यासमोर पैशाची एक हंडी आहे, कुणी कुणी हुंडी पण म्हणतं, पैशाची हुंडी. तर त्यामध्ये सुद्धा किंवा त्याच्यासमोर सुद्धा आरसा आहे, म्हणजे ते पैसे आपल्याला लगेच त्याचं प्रतिबिंब आरशात सुद्धा दिसतं. जे कोणी तिरुपती बालाजीला गेलं असेल त्यांना हा अनुभव किंवा हे जे काही चित्र आहे ते नक्कीच बघायला मिळालेलं असेल. बरेच जण मग तिथून एखाद दोन का होईना पैशाचे, म्हणजे एक रुपया असेल, पाच रुपये असेल किंवा काही का होईना पैशाचे नाणे तिथून घेऊन येतात आणि आपल्या घरी आणल्यानंतर तिजोरीमध्ये ठेवतात. कारण श्री बालाजी हे देवस्थान आहे ते अत्यंत श्रीमंत असं देवस्थान आहे आणि जो कोणी बालाजींच्या दर्शनाला यासाठीच जातो की त्याचा उद्देश हा असतो की माझ्या घरीसुद्धा श्री बालाजींची कृपा व्हावी. आणि श्री बालाजी म्हणजे दुसरे तिसरे कोणी नसून भगवान विष्णू आहे आणि जिथे भगवान विष्णू तिथे माता लक्ष्मी हे सर्वजण जाणतातच. तर या सगळ्या गोष्टींसाठी तिरुपती बालाजींची बरेच जण सेवा करतात. तर मग आपण सुद्धा आपल्या घरातील तिजोरीमध्ये एक आरसा नक्की लावावा, जेणेकरून त्या पैशाचं प्रतिबिंब त्या पैशांना दिसेल. त्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे वर्षातून एकदा तरी तुम्ही सुद्धा तिरुपती बालाजीच्या दर्शनाला नक्की जाऊन या. यामुळे काय होईल, तुमचा काही व्यापार व्यवसाय असेल किंवा तुमची नोकरी असेल तर त्यामध्ये तुम्हाला निश्चित फायदा होईल. नोकरी असेल तर त्यामध्ये तुम्हाला बढतीसुद्धा मिळू शकते.
यानंतरचा पुढचा उपाय असा आहे, वास्तूप्रमाणे धनाचे देवता कुबेर यांचा वास उत्तर दिशेमध्ये असतो. त्यामुळे तुमची तिजोरी म्हणजे तुमचं पैसे ठेवण्याचं जे काही ठिकाण आहे ते नैऋत्य दिशेमध्ये असलं पाहिजे. उत्तर दिशेला त्या कपाटाचं किंवा त्या तिजोरीचं दार उघडणं अतिशय लाभदायक मानलं जातं. तिजोरी कोणत्या दिशेला असल्यामुळे काय काय फरक पडतो तेही मी तुम्हाला समजावून सांगते. तुमची तिजोरी जर ईशान्य कोपऱ्यात असेल तर धनाचा नाश होतो. आग्नेय कोपऱ्यात असेल तर अनावश्यक धन खर्च होतं. दक्षिणेकडे तोंड करून असेल तर आजारपणावर धन म्हणजे पैसा खर्च होतो. नैऋत्य कोपऱ्यात असेल तर हळूहळू का होईना धन वाढत जातं. जशी कासवाची गती असते ना त्या पद्धतीने समजा किंवा थेंब थेंब म्हणा, तुमच्या पैशामध्ये वाढ होत जाते पण ते कमी होत नाही आणि एक वेळ अशी येते की तुम्ही खूप धनवान बनतात. तुमची तिजोरी किंवा तुमचं लॉकर किंवा तुमचं पैसे ठेवण्याचं ठिकाण जर पश्चिमेकडे तोंड करून असेल तर धन टिकणार नाही. पूर्वेकडे असेल तर नक्कीच ते टिकेल, कारण उगवत्या सूर्याची दिशा म्हणून पूर्व दिशा असते. पश्चिम म्हणजे मावळती दिशा आणि त्या पद्धतीने पैसासुद्धा मावळत जातो. त्यामुळे पश्चिम दिशेला तोंड करून तुमची तुज-, तिजोरी ठेवू नका. वायव्य कोपऱ्यात असेल तर भरमसाठ धन खर्च होतं. उत्तर दिशेमध्ये उत्तरेकडे तोंड करून तुमचं जर धनाचं ठिकाण असेल तर सर्वात उत्तम म्हणजे लाभच लाभ होईल. उत्तर दिशेला तोंड करून तुमची तिजोरी उघडत असेल म्हणजे तिची जी पाठ आहे ती दक्षिण दिशेत असेल तर तुम्हाला खूप जास्त लाभ होऊ शकतो. त्यामुळे तुमचं पैसे ठेवण्याचं ठिकाण तुम्हाला जर बदलता येत असेल, तुमची तिजोरी, तुमचं कपाट, तुमचं लॉकर तुम्हाला सरकवून ठेवता येत असेल मी सांगितलेल्या दिशांना की ज्या दिशा योग्य आहेत तर तुम्ही हा बदल नक्कीच तुमच्या घरी करू शकता. तुमचं दुकान व्यवसाय असेल तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा बदल करणं शक्य असेल तर नक्की तुम्ही तो करा. यानंतरची पुढची महत्त्वाची गोष्ट, गल्ल्यामध्ये किंवा तिजोरीमध्ये पैसे आणि धनाची वाढ करण्यासाठी तिजोरीमध्ये आपल्याला काही शुभ वस्तू ठेवायच्या आहेत, तर त्या कोणत्या तेही मी तुम्हाला सांगते. तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये श्री महालक्ष्मी यंत्र एक छोट्या साईजचं तुम्ही घेऊ शकता, जेणेकरून तुम्हाला पैसे ठेवण्यासाठी सुद्धा जागा राहिली पाहिजे. श्री महालक्ष्मी यंत्र, श्रीहरी विष्णूंची प्रतिमा किंवा दिवाळीच्या वेळा बऱ्याचदा आपल्याला श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित अशी कागदी प्रतिमा मिळते, ती जरी तुम्ही चिकटवली तरी सुद्धा चालेल. जिथे श्रीहरी विष्णूंचा वास असेल तिथे माता लक्ष्मी येणार हे मात्र निश्चित आहे. तुम्ही श्रीयंत्रसुद्धा तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता. बरेच जण कवड्या ठेवतात किंवा शंख ठेवतात, तर या ज्या काही शुभ वस्तू आहेत तर त्या लक्ष्मीकारक आहे. काही जण कासव ठेवतात, तर यापैकी तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही नक्की ठेवा. आणि यापैकी काही वस्तू तुमच्याकडे नसतील म्हणजे वस्तू मी तुम्हाला ज्या सांगितल्या ते ठेवणं शक्य नसेल तर तुम्ही श्रीहरी विष्णू, माता लक्ष्मी आणि माता लक्ष्मीच्या दोन्ही कडेला गजलक्ष्मी असतात म्हणजे हत्ती असतात, तर अशी एखादी का होईना कागदी प्रतिमा त्या तिजोरीवर चिकटवायला विसरू नका.
तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये कुबेरांची मूर्तीसुद्धा उत्तर दिशेला तोंड करून ठेवू शकता किंवा कुबेरांचं यंत्र मिळतं ते ठेवलं तरीसुद्धा चालेल. ज्या ज्या वस्तू मी तुम्हाला सुचवल्या त्या सगळ्याच ठेवल्या पाहिजे असं नाही, त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही ठेवू शकता. यानंतर पुढची महत्त्वाची गोष्ट, मांजरीची ज्वार. ज्वार म्हणजे काय? मांजरीला जेव्हा पिल्लं होणार असतात, म्हणजे ती पिल्लं होतात, ती पिल्लांना जन्म देते तेव्हा एक पदार्थ बाहेर पडतो, त्याला मांजरीची ज्वार म्हणतात. आणि ही जी ज्वार असते ती लक्ष्मीयुक्त असते. पैसा, धन, सोनं इतकं महत्त्वाचं स्थान या ज्वारेला असतं आणि ही ज्वार अत्यंत दुर्मिळ मानली जाते. ज्याला ही ज्वार मिळते आणि तो व्यक्ती ही ज्वार जर सांभाळून ठेवत असेल आपल्या घरामध्ये तर त्याला पैशाची कधीही कमी पडत नाही. ही वस्तू मिळणं अत्यंत दुर्मिळतेचं लक्षण आहे किंवा प्रत्येकालाच मिळेल असं नाही, पण ज्यांना मिळेल त्यांनी या संधीचं सोनं नक्की करून घ्यावं, म्हणजे ती ज्वार आपल्या घरामध्ये सांभाळून ठेवायला विसरू नका. अजून काही अत्यंत साध्या पण महत्त्वाच्या गोष्टी आहेत ज्या माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. त्यांची पोटली बनवून सुद्धा तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता, म्हणजे पैसे ठेवण्याच्या ठिकाणी ठेवू शकता. चंदनाचं एकदम लहानसं खोड, त्याचबरोबर अत्तर असेल, सुगंधी अत्तर, त्यातल्या त्यात हिना जे अत्तर असतं ते देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. चंदनाचं खोड किंवा मग चंदनाच्या वृक्षामधली जी काही कस्तुरी असते किंवा अत्यंत जो सुगंधी पदार्थ असतो तो जर तुम्ही ठेवला तर नक्कीच तुमच्याकडे पैसा आकर्षित होईल. तुम्हाला कोणत्या ना कोणत्या मार्गाने पैसा मिळत राहील, कधीही कमी पडणार नाही. तुमच्या व्यापारात, तुमच्या व्यवसायामध्ये आणि नोकरीमध्ये सुद्धा तुमची प्रगती होत जाईल. तिजोरीमध्ये तुम्ही एखादा मोती किंवा दक्षिणावर्ती शंखसुद्धा ठेवू शकता. हे दोन्हीसुद्धा देवी लक्ष्मीचे भाऊ मानले जातात. ज्या ठिकाणी सहज कुणाचं लक्ष जाणार नाही अशा ठिकाणावर तुम्ही तिजोरी ठेवा. किंवा मग जुन्या काळी बघा बऱ्याच महिला आपल्या कपाटावर एक पडदा लावायच्या, म्हणजे वरती एक दांडी असायची आणि त्या दांडीमध्ये तो पडदा लावलेला असायचा दिवसभर. म्हणजे फक्त आपल्याला जेव्हा काही तयार व्हायचं आहे, तिजोरीला जर आरसा असेल, कपाटाला जर आरसा असेल तर फक्त आपल्याला जेव्हा तयार व्हायचं असेल, केस वगैरे विंचरायचे असतील तर तेव्हाच फक्त तो पडदा उघडला जायचा. दिवसभर पूर्ण कपाटावर पडदा असायचा. तर अत्यंत चांगली गोष्ट होती ही. आजसुद्धा ज्यांना ज्यांना शक्य होईल त्यांनी असा पडदा आपल्या तिजोरीवर नक्की लावावा, जेणेकरून तिसरं कोणी आपल्या घरी आलं तर त्याचं लक्ष त्या तिजोरीकडे जाणार नाही. तिजोरी संबंधित माहिती घरातील खास लोकांनाच माहिती असावी, इतर लोकांना देऊ नये की माझ्या घरामध्ये काय कुठे ठेवलेलं आहे. किंवा तुम्ही म्हणजे काही निमित्ताने दाखवत असाल किंवा तुम्हाला तुमच्या घरी कोणी येत असेल, तुम्हाला तुमचं घर दाखवायचं असेल तर सगळ्याच गोष्टी म्हणजे गुप्त ज्या गोष्टी आहे त्या सगळ्याच उघड करण्याचा प्रयत्न करू नका, यामुळे तुम्ही तोट्यात येऊ शकतात.
एखाद्या केस संबंधित काही कागदपत्र असतील तर ते पैसे आणि दागिन्यांसोबत ठेवू नका, यामुळे हानी होऊ शकते. तुमची तिजोरी कधीच रिकामी ठेवू नका. त्या तिजोरीमध्ये तुम्हाला काही ठेवायचं नसेल किंवा कुठे काही पैसे तुम्हाला द्यायचे असतील तर सगळे चाटून पुसून नेऊ नका. एक रुपयाचं नाणं का होईना तिथे ठेवायला विसरू नका, कारण जर तुम्ही तुमची तिजोरी रिकामी ठेवली आणि तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये आरसाही लावलेला असेल तर नक्कीच त्या आरशामध्ये एकही रुपया दिसणार नाही, एकही पैसा दिसणार नाही आणि तुमच्याकडे असणाऱ्या पैशांचा क्षय होत जाईल, म्हणजेच काय ते नामशेष होतील. त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. देवघराच्या मूर्तीखाली म्हणजे आपल्या देवघरामध्ये बऱ्याच प्रकारच्या मूर्ती असतात, त्या मूर्तींखाली कधीही पैसे ठेवायचे नाही किंवा तुमच्या देवघराला जर खाली कप्पे असतील तर त्या कप्प्यांमध्ये देवपूजेचं सामान ठेवा, त्याच्यामध्ये पैसे किंवा होम हवनाचं साधन कधीच ठेवू नका. यामुळे काय होईल, तुमचे पैसे अजिबात टिकणार नाही. आणि दुसरं कारण हे आहे, आपण जर आपल्या देवांच्या मूर्तीखाली काही पैसे ठेवत असू किंवा मग देवघराला जे काही कप्पे असतात त्यामध्ये पैसे ठेवत असू तर आपलं लक्ष देवपूजेकडे कधीही लागणार नाही, आपलं लक्ष त्या धनाकडे म्हणजे पैशाकडेच आकर्षित होईल. त्यामुळे देव्हाऱ्यामध्ये कधीही आपल्याला पैसे ठेवायचे नाहीये. रोज घरामध्ये तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम किंवा श्री सूक्त म्हणायचं आहे. तर यातला एक उपाय आहे, तो तुम्ही शुक्रवारच्या दिवसभरात कधीही करू शकता किंवा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा म्हणजे संध्याकाळी, रात्री किंवा झोपण्याच्या अगोदर कधीही करू शकता. तर दर शुक्रवारी तुम्हाला या वेळेमध्ये काय करायचं आहे, श्री लक्ष्मीसहित तुम्हाला कुबेर देवतेची सुद्धा पूजा करायची आहे. तुमच्याकडे कुबेर देवतेचा फोटो, मूर्ती काहीच नसेल तर तुम्ही सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जी माता लक्ष्मीची मूर्ती असेल तिची पूजा करा. त्यानंतर तुमच्या तिजोरीची पूजा करा, जेणेकरून ती कुबेर देवतेचीच पूजा झाली असं आपण म्हणू शकतो. आणि पूजा झाल्यानंतर किंवा पूजेच्या वेळा तुम्हाला एक कापूरचा धूप करायचा आहे, त्यामध्ये दोन लवंगा तुम्ही टाकू शकता आणि असा धूप तुमच्या तिजोरीला सुद्धा तुम्ही देऊ शकता, देवी लक्ष्मीला देऊ शकता, तुमच्या संपूर्ण घरभर तुम्ही फिरवू शकता. आणि त्यानंतर देवी लक्ष्मीचा प्रिय असा नैवेद्य विलायची, लवंग, बासुंदी किंवा तांबूल म्हणजे जो विडा असतो यापैकी कोणताही एक नैवेद्य देवीला दाखवायला विसरू नका. तुम्हाला जर विलायची म्हणजे वेलची ठेवायची असेल तर तुम्ही एक वेलची जरी देवीजवळ ठेवली किंवा दोन लवंगा ठेवल्या तरीसुद्धा चालेल. आणि सकाळी स्नानाच्या अगोदर धनाला किंवा पैशांना अजिबात स्पर्श करू नये. सर्वांनी जर हे नियम पाळले तर तुमच्या वास्तूमध्ये देवी लक्ष्मीचा वास कायमस्वरूपी राहील, तुमच्यामध्ये सुद्धा लक्ष्मीकारक ऊर्जा वास करेल आणि हा अनुभव तुम्हाला आल्या वाचून राहणार नाही. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्स करून सांगा. हे उपाय नक्की करायला सुरुवात करा. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि नवनवीन माहितीचे व्हिडिओ पाहण्यासाठी तसेच ऐकण्यासाठी आजच दिल्लीकर मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्याच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून आभार.